मग जरा हाय केली जाऊन करायची नाही तीन वाजता गेला तर.
चौथीला. हम्म.
हळूहळू इकडं काय इकडं जा की. खरं ड्रेस पण घाण व्हायलाय. जरा हळू जा, पडशील.
हे आमच्या गावातले शेतकरी आहेत. ह्यांना जनावरांसाठी चारा आणायला जायला दिवसातून कमीत कमी तीन चार वेळा ह्याच रस्त्याने जावं लागतंय. ह्यांना दुसरा कुठूनही ऑप्शन नाही आहे जाण्या येण्यासाठी. यांच्या शेतात पण जनावरांना चारा आणण्यासाठी. ह्या एक महिला आहेत. अक्षरशः जीव मुठीत घेऊन इथून रस्त्याने ये जा करावी लागते. हे एक काका पण आहेत. तर याची गंभीर दखल घेण्यात यावी. बघा अक्षरशः कशा पद्धतीने त्यांना जावं लागतंय.
कमी आहे म्हणून म्हटलं बघा.
थांबा थांबा, गाडी उचलतात.
चला येत नाही, निसरट झाले कधी चला ते बुट आहे का नाही तेवढं चला येते.
लागले म्हातारीला लागाय नको. आणि मागे कोणतरी धरायलाच पाहिजे.
त्या पुढं वा बघा, फुटवाले. सतीश पायाला काय तर लागेल ना मधनं का?
तू ये घेऊन.